आज मी तुम्हाला पांढऱ्या मुळ्याची किसून भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. हा मुळा थोडा उग्र, थोडा तीव्र वास असतो, पण त्याला योग्य पद्धतीने तयार केल्यावर एकदम हलका आणि चवदार भाजी बनते. आता हा मुळा मी एका खास ग्रेटरवर किसून घेते. जर तुम्हाला हेच ग्रेटर घ्यायचं असेल तर मी वर या प्रोडक्टला टॅग केले आहे, तिथून तुम्ही सहज घेऊ शकता. मुळा किसल्यानंतर त्यात थोडंसं पाणी घालून हलकंसं पिळून घ्यायचं. यामुळे मुळ्याचा उग्रपणा कमी होतो, सुगंध मधुर होतो. मी आता हे सर्व मुळा पिळून घेते. आता मी या ग्रेटरची प्लेट बदलली आहे, कारण आता कांदा चिरायला हवा. तुम्हाला जर एकसारखा समान आकार हवा असेल, कोशिंबीर, सॅलड किंवा फ्रेश डेकोरेशनसाठी ही प्लेट खूप उपयोगात येते. कांदा, कोबी, गाजर एवढेच नाही तर अनेक भाज्या समान कट होतात, त्यामुळे तुमचे सॅलड किंवा डेकोरेशन प्रोफेशनल दिसते. आता कढईत मोहरी, जिरे, कांदा छान परतून घ्यायचं. कांदा हलका गुलाबी झाला की त्यात किसलेला मुळा घालून व्यवस्थित परतून घ्यायचं. मुळ्यामध्ये फायबर आणि पाणी भरपूर असतं, त्यामुळे पचन छान होतं आणि पोट हलकं राहतं. आपल्या आहारात अशा हलक्या भाज्या ठेवल्या तर फायदा होऊ शकतो. आता यामध्ये मीठ, हळद, तिखट, गरम मसाला आणि थोडीशी साखर. साखर घातल्यामुळे मुळ्याचा तीव्र वास कमी होतो आणि चव अधिक मऊ होते. सर्व काही परतून घेतलं की पाणी न घालता कढई झाकून पाच मिनिट ठेवायचे. पौष्टिक mulyachi bhaji तयार आहे.